अरे गोर म्हणता घेणार नाही, गोर म्हणता घेणार नाही. एल एन टी आर सी चोर है, एल एन टी आर सी चोर है.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की जे एक्झबिया बिल्डर आहे, खूप दिव दिवसापासून हे जे सगळे लोक जे आहेत त्यांना अ, घर देण्याचा जो प्रॉमिस केला होता, त्याच्यानंतर ज्यांना घर अलॉट झालेलं आहे त्यांच्या घराची कंडिशन अत्यंत वाईट आहे आणि ज्या ज्या लोकांना तिथं ते राहतात तिथे राहण्यासारखी अवस्था नाही आहे. तिथे अ, घरामध्ये साप येत आहेत, परत तिथले जे तिथली जी संपूर्ण व्यवस्था आहे अ, तर ती राहण्यासारखी नाही आहे सर्वसामान्यासाठी. त्याच्यामुळे ही संपूर्ण जी लोकं आहेत ते इथे क कंटाळलेली लोकं आहेत, कारण का एवढे वेळात बिल्डरने सांगून सुद्धा अजूनपर्यंत जे काही आहे त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्यांच्याकडनंच आपण संवाद साधणार आहोत थेट. ताई, काय सांगाल? मी मी
मी वि मी विजया लिंगोजी अलसटवार. दहा वर्षाआधी मी दोन हजार सतरामध्ये रूम बुक केले वांगणीमध्ये आणि दरवेळेस म्हणतात होतात ते होणार होणार, काम चालू होत नाही. आता आर सी एलमध्ये हे अ, गेलेलं आहे आणि आर सी एल आम्हाला जर असं क सांगत असेल आता हे बिल्डर नाही आहेत, आम्ही आमचं ठरवू वगैरे, तर त्यांनी अप्रुव्हल नाही देत नाही देते, तर मग ते चुकीचं आहे असं मला वाटतं.
ह्याच्या आधी सुद्धा तुमचं आंदोलन झालं होतं तेव्हा मंत्रालयातून काय म्हणाले होते?
त्याच्या काय रिस्पॉन्स आला नाही, त्याच्या काय रिस्पॉन्स आला नाही.
काय रिस्पॉन्स नाही आला, फक्त सांगितलं की आम्ही काहीतरी करू.
हो,
लेखी स्वरूपाचं काय दिलं होतं?
ते साहेब दिले होते.
काय काय दिलं होतं? काय आश्वासन दिलं होतं?
काय नाही, लेटर दिलं होतं पण त्याच्यानंतर काही प्रतिक्रिया आली नाही आणि अजूनपर्यंतही आत्ताही सगळे बायर्स कंटाळलेले आहेत.
इकडे या.
आज ई एम आय भरून भरून प्रत्येकाचं कंबरडं मोडलेलं आहे. प्रत्येकजण आज इथे जो आलेला आहे माणूस तो काय त्रासातून चालला आहे हे ज्याचं त्यालाच माहिती आहे. आणि एक सरकारला कळत नाही आहे का कळूनसुद्धा न कळल्याचं करत आहे हे आम्हाला काही समजत नाही आहे. तर लवकरात लवकर ही गोष्ट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावी याकरता आम्ही सगळा इथला उद्योग चालवलेला आहे. तर लवकरात लवकर आमची हाक पोचावी.
मग आता सध्या तुम्ही सध्या तुम्ही कुठे राहताय? काय राहण्याची व्यवस्था आहे का तिथेच राहताय?
आता आम्ही भाड्यानेच राहतो आणि ते कसं भाडं भरतोय आणि त्याच्यात हा ई एम आय डोक्यावर बसलाय बोडक्यावर.
मग या तर त्याबद्दल बिल्डरने काय सांगितलं नव्हतं की मी भाडं वगैरे देईन की काय?
काही नाही, काही नाही. बिल्डर महाचोर आहे. बिल्डर एक नंबरचा नालायक माणूस आहे. ते आरसील म्हणा किंवा तुमचा तो कोण दुसरा राहुल नाहर म्हणा, हे सगळे एकापेक्षा एक चोरावर मोर आहेत सगळे. आणि त्याला एल अँड टी मिळालेली आहे, एक नंबर हलकट बँक. तर त्याच्यामुळे सगळं घडलेलं आहे आणि आता आमची मानसिकता संपत चाललेली आहे. तर शेवटी मंत्रालयासमोर धरणं धरायचं हा शेवटचा मार्ग आहे. म्हणजे तरी उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांना जाग येईल
एक्चुअली क्या है ना, हम सब जितने भी बायर्स हैं यहाँ पे जो भी जमा हुए हैं आज, हम लोग एकदम त्रस्त हो चुके हैं। हम लोगों का कोई सुनने वाला नहीं है, असली मायनों में है ना, कोई सुनने वाला नहीं है। हम लोग ने इससे पहले भी दो से तीन बार यहाँ पे ये लिया है आज़ाद मैदान में, हाँ आंदोलन किया मैडम हम लोग ने, कोई सुनने वाला नहीं।
आंदोलन किया है,
यहाँ पे जो लोग हैं ना, काफ़ी गरीब लोग, हम लोग लोअर मिडिल क्लास लोग हैं, लेकिन कोई सुनने वाला तो है ही नहीं हम लोगों का। लेकिन हम लोग करें तो क्या करें, या तो आदमी देखिए एकदम मजबूर होके या तो आत्महत्या करता है। क्यों करेगा आत्महत्या? क्योंकि यहाँ पे ज़्यादा करके लोग रेंट पे रहने वाले हैं और रेंट के बाद प्लस ई एम आई भरना पड़ रहा है। तो ई एम आई कौन ले रहा है हमसे? एल एन टी ले रही है। और हम लोगों
पर एल एन टी को सब मैटर पता है ना,
मैडम उनको हर चीज़ पता है। एल एन टी सबसे बड़ा पार्टनर है, चैनल पार्टनर था। जब जब बिल्डर था ना, जब बिल्डर ने वहाँ पे, जब बिल्डर ने, एक मिनट सर, जब बिल्डर वहाँ पे प्रोजेक्ट जब लॉन्च किया था ना, तो हमको क्या बताया गया था कि L N T channel partner है। यानी कि देखो अब बहुत बड़ी कंपनी है एल एन टी, हम सबको पता है कि एल एन टी बहुत बड़ी कंपनी है, तो हम लोग उसको सपोर्ट किए कि मतलब सपोर्ट क्या किया कि हम लोग ने घर लिए। बोले अगर बिल्डर अगर थोड़ा कमज़ोर भी होगा तो एल एन टी अपनी तरफ से हमको घर बना के दे देगी, क्योंकि बड़े बड़े, देखिए मैं परेल में रहता हूँ, वहाँ पे अगल बगल बहुत सारे एल एन टी के बड़े बड़े प्रोजेक्ट बन रहे हैं और एकदम सक्सेस है। तो वही सब देख के हम लोगों ने क्या किया कि एल एन टी के ऊपर विश्वास करके, खास करके देखिए हर किसी को क्या रहता है, कोई बड़ा आदमी अगर खड़ा होगा तो छोटा आदमी उसके सहारे जाता है। तो एल एन टी बहुत बड़ा आदमी है, तो मतलब बड़ी कंपनी है, तो हम लोगों ने उसके सहारे से अपना घर लिया, वहाँ पे हमारा लोन हुआ, हर चीज़ हुआ। लेकिन हमको किसी भी लोग को आज तक घर नहीं मिला है। वहाँ पे दो चार बिल्डिंगें रेडी हैं, लेकिन वहाँ पे एम्यूनिटीज़ नहीं है, कुछ भी नहीं है। और एकड़ में मतलब बोले जाएगा तो पचास एकड़ में वहाँ पे पूरा प्रोजेक्ट बना हुआ है।
पर फिर आप लोग डिस्प्यूट क्यों नहीं करते कि हम लोग नहीं भरेंगे ई एम आई ऐसा कुछ?
मैडम देखिए, ई एम आई ना भरने के वजह से कई लोगों को कोर्ट से नोटिस आता है, वो भी वहाँ से आता है, कहाँ से? कोलकाता से आता है। और लोगों को मानसिक टॉर्चर करते हैं। और रिकवरी वाले हैं ना, देखिए जो लोअर मिडिल क्लास से डरता है, क्योंकि अगल बगल जो रहते हैं वो लोग आके टॉर्चर करते हैं, गाली गलौज करते हैं।
पर उनको अलाउड ही नहीं है ना, जो रिकवरी एजेंट है उनको अलाउड ही नहीं है घर पे आके तमाशा करना।
मैडम देखिए, जिसको पता है
वो खाली पोलाइटली बोल सकते हैं कि आप कब भर सकते हो करके।
मैडम, उनको उनको पता है, जिसको पता है वो बराबर फाइट करता है, जिसको नहीं पता है ना मैडम, उनको नहीं पता है ना, जिसको नहीं पता है वो लोग फाइट करते हैं, मतलब वो लोग टॉर्चर। आप ये समझिए, अगर आपको देखिए कानून कानून की जानकारी है, मुझे है, लेकिन ऐसे कई लोग हैं जिनको नहीं है जानकारी। आप और लोकल पुलिस स्टेशन से लेके लोकल नेता से लेके बड़े लेवल तक ये जो भ्रष्टाचार, आपको लगता होगा बहुत छोटी चीज़ है, मैं आपको एक बताना चाहूँगा, मैं मैं आपको बताना चाहूँगा पाँच हज़ार आठ सौ बायर्स का अगर आप मामूली तौर पे सिर्फ पंद्रह लाख या दस लाख से भी जोड़ेंगे ना, तो ये कई अरबों का घोटाला है।
नहीं नहीं, बहुत भ्रष्टाचार है वो मैं जानती हूँ।
ये बहुत ही छोटे लोग, हम ऐसे एक सिर्फ एक आदमी लोग को देख के आप इसको अंदाज़ा मत लगाइए कि सिर्फ इतने लोग हैं। हम लोग हैं, काफ़ी लोग हैं, लेकिन जो आना ना चाहता हो या कोई उसको प्रॉब्लम हो, ये भ्रष्टाचार बहुत बड़े लेवल पे।
अच्छा, पर इसके बारे में आपने कोई कोर्ट ने पिटिशन वगैरह फाइल किया है कुछ?
देखिए मैडम, कोर्ट में ऐसा है कि आ, बिल्डर जो है ना, आ, बिल्डर ने इतने चालाकी से एन सी एल टी court का माध्यम से उसने अपना वहाँ पे आ, हाँ, बचाव कर लिया है। अब आपको भी पता है एन सी एल टी court में चले गया तो आपका ना रेरा का कानून लागू होता है, ना आपका वहाँ पे कोर्ट का कानून लागू होता है। दूसरे हर लोग और बायर्स का वहाँ पे तो कोई सुनता ही नहीं है। जब बड़े बड़े लोग वहाँ पे इतने बड़े बड़े हाथी हैं तो हम जैसे लोगों को कौन वहाँ समझ रहा है। अब हम जित अब आपको पता है एन सी एल टी कानून में ये सब मेरे को लगता है ये बायर्स के लिए नहीं बना है, मेरे को लगता है ये सिर्फ बिल्डर्स के लिए बना है, हम सब के लिए कुछ नहीं है। यहाँ जितने लोग सब खड़े हैं हम सब बायर्स हैं, हम एक दूसरे के सपोर्ट के लिए यहाँ पे जो खड़े हैं ना, हमारा कोई सुनने वाला नहीं। इतने साल से हम लोग एकदम त्रस्त हो चुके हैं, हमारे अंदर है ना पेशेंस नहीं रह गया आगे चल के। या फिर अगर आगे तो देखिए बाकी लोग का मुझे पता नहीं, अगर कहीं पे कुछ अगर अनैतिक कार्य भी करना पड़ेगा, यानी अगर अपने आपको अगर वहाँ पे आत्महत्या भी करना पड़ेगा ना, तो वो भी करने के लिए मैं तैयार हूँ कि, कि हम सब लोगों का भला हो जाए। ये बाकी लोग हैं ना, हम सबका कोई सुनने वाला नहीं है मैडम। और हर सिर्फ यही चल रहा है, सिर्फ क्या लोग डरते हैं कि बिल्डर ये कर देगा या फिर एल एन टी ये कर देगा, आर सी ये कर देगा। देखिए आर सी जो है वो बहुत बड़ा फर्म है, हम लोग पढ़े लिखे लोग नहीं है, मतलब अधिकतर लोग, बहुत से लोग पढ़े लिखे हैं, लेकिन हमको कुछ बताया नहीं गया। जब हमको वहाँ नॉर्मल क्या बताया गया, यहाँ पे अड़तालीस एकड़ का आपका ये है, और उसमें देखिए टाउनशिप में क्या रहता है कि आपका स्कूल है, आपका शॉपिंग मॉल है, आपका दुकानें हैं, आने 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 जाने का वहाँ पे रास्ता है।
फैसिलिटी आपको आजू बाजू में मिलेगा.
हाँ मैडम, और उसका और गार्डन व्यू है, ये है वो है, लिफ्ट है, सिक्योरिटी है, ट्वेंटी फोर आवर्स आपको पानी है, आपको डैम का पानी के साथ में आपको पीने का पानी, जिस तरह आपको मुंबई में साफ़ पानी मिलता है उस तरह आपको, और आने जाने के लिए स्टेशन से फोर पॉइंट टू जो ऐसा बताया उन्होंने कि वहाँ पे किलोमीटर, मैं तो हर महीने जाता हूँ वहाँ पे, चार किलोमीटर से ज़्यादा है, ऐसा नहीं कि एकदम स्टेशन के बगल में, वांगनी स्टेशन से चार चार किलोमीटर के दूर पे है। लेकिन हम लोगों ने फिर भी क्यों घर बुक किया कि हमको लगा कि हमारा जो बजट बैठता है इससे बड़ा घर हम लोग नहीं ले सकते, तब हम लोग ने सत्तर किलोमीटर जाके मुंबई से वहाँ पे घर लिया है। लेकिन उसमें भी हम लोगों को बहुत ही बुरी तरह फंसाया गया है मैडम, और कोई सुनने वाला नहीं है। अब आज तक हम लोगों का कोई सुनवाई बड़े लेवल पर नहीं हुई है। आपको चैनल के माध्यम से मैं बोलना चाहूँगा, इससे पहले भी एक चैनल पे मैंने इंटरव्यू यहाँ पे दिया था, उसने मेरा इंटरव्यू हटा दिया, पता नहीं क्यों हटा दिया मुझे पता नहीं। लेकिन हम लोग है ना, हम लोगों का कोई बात आगे बढ़ाता नहीं है मैडम। तो आपके थ्रू मैं यही बोलना चाहूँगा कि हम सब लोगों का आगे की तरफ जितना ऊपर तक आप लेवल पे ले जा सकते हो, हम लोगों का बात सुनिए। देखिए यहाँ पे लेडीज़ लोग आज खाना नहीं, पानी नहीं, ये लोग बैठे हुए हैं यहाँ पे दोपहर से, सुबह से।
जिस जिस तरह से आता जसं की सर म्हणतायत की त्यांना आता तुम्हा लोकांना सगळ्यांनाच बायर्स लोकांना त्रास झालेला आहे आणि आता प्र आता ह्या प्रकारची तुमची फसवणूक झालेली आहे. मागच्या वेळेला तुम्ही जेव्हा आंदोलन केलं होतं त्यावेळेला अ, मंत्रालयाकडनं तुम्हाला हमी मिळाली होती की आम्ही काहीतरी करू, पण त्याच्यानंतर पण काही त्यांनी त- बिल्डरनी त्याच्याबद्दल काय आता, अ, हे त- स्वतःचं म्हणणं जाहीर केलं का इथे की काय त्यांनी सांगितलं का की मी मागे घेतोय की काही?
मॅडम, माझं नाव दत्ताराम बाबू पालकर. मी दोन हजार सतराला फ्लॅट बुक केला. फ्लॅट बुक केल्यापासून आतापर्यंत दहा वर्ष झाली.
हप्ते कटिंग होत आहेत. बँकचा मॅनेजर आणि मॅडम अशा भा भाषेमध्ये बोलतात की आम्हाला तुम्ही चेक दिला नाही आहेत, तुम्ही बिल्डरला चेक दिलेले आहेत. घरामध्ये ते
मग लोन कोणी केलंय? बिल्डरनी केलंय ना, मग बिल्डरशी तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायला पाहिजे ना,
हां बिल्डर मिळ भेटत नाही आहे, ते पुण्याला असतात.
असं बँकेला म्हणायला पाहिजे ना तुम्ही.
बँकेचे मॅनेजर मॅडम जास्त बोल उलट बोलतात आम्हाला आणि घरामध्ये कलेक्शनची लोकं पाठवतात आणि येऊन आता घरी समजा आम्ही ड्युटीवर असेल आणि मॅडमना धमकी देतात, तुम्ही नाही केलं तर हा तुमचा घर आम्ही ताब्यात घेऊ.
पण हा तो राहतं घर तुमचं कसं ताब्यात घेते? त्याच तुम्ही रूममध्ये राहता का तिकडे?
नाही नाही, तिकडे राहत नाही मॅडम, मी राहतो कल्याणला आणि मी हां हां तिथंच येतात ॲड्रेस होतं.
जो रेसिडेन्शियल ॲड्रेस आहे तिथेच येणार ना आपण दिलेला असणार.
पण रेसिडेन्सी ॲड्रेस जरी असला ना तर त्यांना तो ऑथॉरिटी नाही आहे की तुम्ही ज्या घरामध्ये राहता ते बळकावण्यासाठी. तुमचं लोन झालेलं एल एन टीसाठी, मग एल एन टीवर तुमचं झालं तर ते फक्त त्याच प्रॉपर्टीबद्दल त्यांचा जो आहे एल एन टीने जो प- ज्याच्यावर लोन केला त्याच प्रॉपर्टीबद्दल त्यांचं मर्यादित आहे. तुमचं जर राहतं घर ते बळकावू नाही शकत.
ते काय बोलतात, आम्ही राहत्याच घरीच येणार तुमच्या, मग तुम्हाला कसं माहिती पडणार? त्याच्यामुळे एवढं टेन्शन झालं आहे ना मॅडम. आता मला तुम्ही सांगा, मी रिटायरमेंट माणूस आहे, तीस हजार मला पेमेंट आहे, तीस हजारचे सतरा हजार रुपये माझे कटिंग होत आहेत. सतरा हजारामध्ये माझ्या मुलांची पोटं भरू का? हे जे पाच हजार सातशे लोकं जे आलेले आहेत हे सगळेच त्या सरकारी खात्यात कामाला नाही आहेत, गोर गरीब आहेत.
बरोबर बरोबर
पण दहा हजार पंधरा सतरा हजार त्यांना पेमेंट आहे मॅडम.
बरोबर.
सतरा हजारमध्ये ते पंधरा हजार इंटरेस्ट देत असतील, मुद्दल आणि इंटरेस्ट देत असतील तर खाणार काय ते? आत्महत्या करतील ते लोकं. या बिल्डरला अक्कल पाहिजे. हा लोकं किती संतापलेले आहेत. या लेडीज लोकांनी सकाळपासून काय पाणी नाही प्यायले, काय जेवले नाही, काही नाहीत, हे किती कंटाळलेले आहेत. हा त्यांचे मिशन कोणाकोणा आजारी पेशंट आहे, हॉस्पिटलला ॲडमिट आहे तो, त्याचा पेमेंट करू शकत नाहीत ते. मग हे किती किती तो चालणार मॅडम? अक्षरशः आम्हाला चक्कर आलेली आहे इथे येऊन. किती वेळ इथे यायचं आंदोलनाला यायचं? त्याच्यावर ॲक्शन का ना बिल्डर घेत, का मुख्यमंत्री घेत नाहीत?
बरं, आता असं वाटतंय का की आता ह्यातून काहीतरी पर्याय निघेल?
हे तर आपल्यावरती आहे मॅडम, तुम्ही ॲक्शन तुम्ही पुढेपर्यंत पोचवा.
आता मॅडम तुम्ही जे प्रश्न केले ना याच्या पुढे की अ, तुमची पुढे तुम्ही जे आंदोलन घेतला तर अ, हे आझाद मैदानमध्ये तुम्ही आंदोलन घेतला तर कोणी ऐकलं की नाही ऐकलं?
हां.
तर कोणीच नाही ऐकलंय. ते फक्त लेटर घेतलंय त्या लोकांनी, आम्हाला इथून गाडीमधून बसून घेऊन गेलेलं, पण कोणी काहीच केलं नाही. कारण की बिल्डरवरून, एल एन टीवरून, आर सी एलवरून ते मोठे लोक आहेत, ते काय म्हणतात ते माहीत नाही त्यांना, ते काय त्यांना धमकी देतात की त्यांना काय करतात ते, हे एकदम म्हणजे आम्हाला हायलाईट नाही करतात ते, हे मॅटरच तिकडे संपवतात ते लोक.
तुम्ही पण तिथले रहिवासी आहात, तुमच्यासोबत पण ही फसवणूक झालेली आहे. काय म्हणणं आहे आणि काय मागण्या?
योगेश्वर रमाकांत टिकम. अं, माझे पण वांगणीला दोन फ्लॅट आहेत. माझं टचवूड लोन नाही, पण माझं पेमेंट पूर्ण झालेलं आहे करून. पण माझं म्हणणं एवढंच आहे, आता हे दोन वर्ष हे बिल्डरने घोळ केला आहे, सगळ्यांच्या लक्षात आलं, समोर आलेलं आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की समोरून आता आर सील आणि आर पीचे जे काय वाद चालू आहेत, दोन वर्ष झाली ह्या मिटिंगा ऑनलाईनच चालू आहेत, त्याच्यातून सोल्युशन काही निघत नाही. आता बायर्स एवढे आहेत, सगळे काय लाखोपती नाही तिकडे.
तुम्ही बिल्डरवर फसवणुकीची केस टाकली होती का तुम्ही लोकांनी?
नाही, अजून तसं काय केलेलं नाही. पण आमचं म्हणणं एवढंच आहे, आता तसं म्हटलं तर ह्या बिल्डरचा ह्याच्यात कायच संबंध नाही एन सी एल टीमध्ये प्रोजेक्ट गेल्यावर, कारण जो पण फंड आहे तो आर सीलकडे जमा आहे. आर आता कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे तिथे कियानी अपॉइंट केलेले आहेत, जे पण काम काय तिकडे चालतं, काय कटिंग घास कटिंग असेल, एक्स वाय झेड काय असेल, चार पाच फॅमिल्या राहत आहेत, त्यांचं काय लाईट बिलचं असेल, काय होत असेल त्याच्यावर ते काय फातूर मातूर काय भरत असतील, ते त्यांचं कर्तव्य त्याप्रमाणे ते करतायत. पण आता एवढे पाच हजार बायर्स आहेत, त्याच्यातले किती बायर्स मरून पण गेले असतील. फक्त लोन आता किती लोक भाड्याने राहत आहेत, भाड्याने राहत आहेत, भाड्याचं भाड्याचं पैसा, परत आपला घर खर्च, ई एम आय, लोकांनी करायचं काय मॅडम? आता आमचं म्हणणं एवढंच आहे, ते आर सीलचं काय असू देत, आर सीला तर सांगतोय आम्ही बायर्सना घरं द्यायला तर घर घरं द्यायला तयार आहेत, मग तुम्ही समोर येऊन पुढच्या महिन्यापासून काम चालू करा. बारा बिल्डरांनी फॉर्म भर म्हणजे इंटरेस्ट दाखवलेला की आम्ही प्रोजेक्ट रेडी करणार आहे, त्याच्यातले आता दोनच बिल्डर राहिले आहेत, एक बंटी डेव्हलपर्स आणि एक एक्झर्बिया, जो आमचा बिल्डर ज्याने कन्स्ट्रक्शन करत होता तो राहुल नार. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुमच्याकडे बिल्डर तुम्ही आणून काम चालू करत नाही, तर जो आहे बिल्डर त्याच्याकडनं तुम्ही काम चालू करून आम्हाला पुढच्या महिन्यापासून काम चालू केलं, लोकांची ई एम आयचे पैसे जात आहेत, त्यांना घरं मिळतील, घरं राहायला तरी जातील, नाहीतर अजून हे ऑनलाईन मीटिंग ह्यांच्या आर सी फॉर्म भरा, वोटिंग करा, ह्याच्यातच हे जाणार, अजून चार वर्ष जाणार, अजून लोकं किती जिवंत राहतील, किती मरतील, मग उद्या त्या घर मिळालं नाही तर आम्हाला फायदा काय आहे त्याचा? ह्याच्यावर आमचं म्हणणं एवढंच आहे की समोरासमोर काय ते येऊन आर सील आणि जो आर पी आहे त्यांनी त्यांच्याशी आपस काय ते समोरासमोर मीटिंग घेऊन सगळ्या बायर्सना समोर आणून आमची आम्हाला घरं मिळवून द्यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, आता मुख्य मागणी आपली हीच आहे की तुम्हाला घरं हवेत, बरोबर? घराच्या बदली घर हवे, म्हणजे कोणाला जर बिल्डर पैसे वगैरे देत असतील तर ते ना- नको, फक्त घर हवे.
हां, नाही नाही मोस्ट ऑफ सगळ्यांना आता एवढी माणसं दोन हजार चौदा ते पंधरापासून तिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे. कोर कन्स्ट्रक्शन चांगलं केलेलं आहे, त्याच्याबद्दल बिल्डरचं आमचं काय दुमत नाही, पण कोरोनानंतर जी नाट लागली त्याच्यावर पुढे कोण वालीच राहिला नाही, हे आपापसातच चालू आहे. म्हणजे लोकांनी, सामान्य माणसाने जायचं कोणाकडे, बरोबर आहे. आणि आम्ही सरकारला वोटिंग करतो, निवडून देतो, म्हणजे सरकारपर्यंत आमचा पोचव आम्हाला आमचा मुद्दा पोचवायला पाहिजे आणि तुम्ही त्याची दखल घ्यायलाच पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच, ज्याप्रमाणे महिला वर्ग पण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, जेव्हा घर सामान्य माणूस जेव्हा घर घेत असतं त्यावेळेला आपल्या स आयुष्यभराची कमाई घरामध्ये घाला, कारण का प्रत्येकाला मुंबईकराला प्रत्येक मुंबईकराला असं वाटतं मुंबईत माझं कुठं ना कुठेतरी माझं घर असावं. महिला वर्ग आहे मोठ्या प्रमाणामध्ये. ताई, काय सांगाल, आज इथे येऊन बसायला लागत आहे, घर पण मिळेल का नाही ह्याची शाश्वती नाही आहे, काय सांगाल?
शाश्वती नाहीच आहे. मला तरी अजूनपर्यंत त्याची शाश्वती नाही आहे, कारण आम्ही कित्येक वर्ष झाली आम्ही वाट बघतोय. दोन हजार सतराचं आमचं बुकिंग आहे, ते दोन हजार एकोणीसमध्ये देणार होते. दोन हजार एकोणीसमध्ये कोरोना आला, त्याच्यामुळे काम बंद होतं.
आणि ते तेव्हापासून बंद आहे, ते आत्तापर्यंत बंदच आहे. आणि त्याच्याबरोबर जो नवीन आता केस चालू आहे, एन सी एल टीमध्ये गेला प्रोजेक्ट, त्याच्यामुळे आम्ही केस पण करू शकत नाही वेगळी जाऊन त्याला. आणि राहुल नाहर पैसे घेऊन बाहेर फरार झाला आहे. तो त्याच्या कामामध्ये मस्त आहे, त्याच्या साईट चालू आहे, त्याचं सगळं चांगलं चालू आहे. ज्याने आम्हाला फसवलं तो चांगला आहे. आणि ज्या आम्ही ज्यांनी कष्ट करून आम्ही सर्व पैसे पूर्ण पेमेंट केलेली आहे, म्हणजे एकही पैसा आता द्यायचा बाकी नाही आहे. पण आम्ही त्या घराच्या आशेवर होतो की बाबा आमचं मुलांची आशा होती की बाबा.
आता मुख्य मागणी काय?
मुख्य मागणी तीच आहे की बाबा काहीतरी करून आमचं घर आमच्या हातात, मा जसं स्वप्न आम्ही बघितली आहे ते आमच्या हातामध्ये येऊ दे. पोरांनी पण आमच्या स्वप्न बघितले, तर एक घर आमचं स्वतःचं हक्काचं घर असावं हीच मागणी आहे आणि ते आम्हाला मिळावं.
नक्कीच, जेव्हा घराबद्दल माणूस बोलत असतो, घर जेव्हा स्वतःच्या हातातून निघून जातो तेव्हा माणसाचं जे कंठ आहे ते दाटून येतं. आणि आणखी महिला वर्ग वर्ग आहे, काय सांगाल ताई, आता जर आपली मागणी इथून सुद्धा पूर्ण झाली नाही तर पुढची भूमिका काय असेल?
मॅडम, पुढची भूमिका हीच असेल, आम्हाला आत्महत्येशिवाय पर्यायच नाही आहे. कारण आम्हाला घर एवढे दहा दहा वर्ष जाऊन आम्ही ई एम आय भरतो, एवढं सगळं करतो, घरामध्ये एवढं प्रेशर आहे आम्हाला. आमचं पुढचं पर्याय काहीच नाही, तोच आत्महत्येचा आहे, बाकी काहीच नाही.
ज्याप्रमाणे आपण मगासपासून ऐकतोय, ही सगळी जी मंडळी आहे, अर्धे जे लोक आहेत त्यांनी घराचे पैसे भरलेले आहेत, त्यांचे घराचं पेमेंट पूर्ण क्लिअर झालेलं आहे, त्यांना अलॉटमेंट मिळणार होतं ते सुद्धा मिळालेलं नाही आहे. प्लस बिल्डर जो आहे तो ह्याबद्दल काहीच दखल घेत नाही. दुसरी गोष्ट, काही जे लोक आहेत त्यांचं लोनचे पैसे भरण्याचे आहेत, त्यांचा हप्ता जातोय प्रत्येक महिन्यामध्ये आणि ते कमून कमून हप्ता भरतात. जेव्हा हे हप्ता भरत नाही तर जे बिल्डरची लोकं आहेत, जिथनं लोन पास झाले एल एन टीमधनं, तिथनं काय रिकव्हरी एजंट येतात आणि यांच्या घरी घुसून त्यांच्याकडनं जबरदस्तीनं रिकव्हरी करतात, कारण का आम्हाला आमचं फक्त पेमेंटचं रिकव्हरी झाल्याचा मतलब आहे. अशा प्रकारच्या चारी बाजूने जे आहे हे बायर्स आहेत, बायर्स यांचं सगळीकडनं पिळवणूक होत आहे. एकतर बिल्डर पळून गेलेला आहे, त्याच्यानंतर बिल्डर काही लक्ष देत नाही आहे. दुसरी गोष्ट तर कोर्टामध्ये मॅटर गेलेला आहे, तिथे सुद्धा अशी केस आहे की जिथे कोणत्याच प्रकारचं हे लोक पुढे स्वतःचा बीज बचाव करू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट तर लोन भरणं. साधारणपणे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सर्वसामान्य जे माणूस आहे, हे जे घर घेणारे लोक आहेत, ह्यांचं इथे मरण होत आहे, मग ह्याला जबाबदार नक्की कोण? त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.